न्यूज loktantra 18मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आज आपण येवले शहरातील पर्यटन केंद्रामध्ये आहोत. आणि येवला शहर तसं पैठणीसाठी जगप्रसिद्ध आहे आणि त्यामुळे येवल्याची जी पैठणी आहे ती सात समुद्रापार जी आहे गेलेली आहे आणि म्हणून येवल्याचं नाव हे संपूर्ण जगामध्ये पैठणीसाठी घेतलं जातं. त्याचबरोबर या ठिकाणी जरदोशीचं काम मोठ्या प्रमाणावर चालतं. त्याचबरोबर जे आहे विणकर जे आहे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आहे. गेल्या 350 वर्षापासून या ठिकाणी विणकरांचं वास्तव्य आहे आणि त्यांचं उपजीविकेचं प्रमुख साधन म्हणजे या ठिकाणी आहे पैठणी. आणि म्हणून आज आपण या ठिकाणी आपल्यासोबत आहे हे पैठणी क्लस्टरचे काही संचालक आहेत, त्याचबरोबर काही जे आहे विणकर सेठ देखील आहे आणि त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत का या मतदारसंघामध्ये भुजबळ साहेबांनी या पैठणी क्लस्टरची निर्मिती केली, मात्र खऱ्या अर्थाने हे जे आहे हे पैठणी उद्योजक आहेत, पैठणीची निर्मिती करतात, परंतु खऱ्या अर्थाने भविष्यामध्ये या विणकरांना या पैठणी क्लस्टरच्या माध्यमातून काय साध्य होणार आहे किंवा त्याचा निश्चित स्वरूपामध्ये काय फायदा होणार आहे?
पैठणी क्लस्टर आपलं जे आहे अद्याप ते चालू झालेलं नाही, परंतु पैठणी क्लस्टरचा प्रोजेक्ट स्टेट कमिटीने, राज्य कमिटीने तो आपल्याला 25 ऑक्टोबरला मंजूर केलेला आहे. 12 कोटी 29 लाखाचा हा प्रोजेक्ट आहे, तो मंजूर झालेला आहे. आता त्यात विणकरांना काय फायदा मिळेल, तर विणकरांसाठीच आहे आणि विणकरांना त्या ठिकाणी एक अद्ययावत असं डिझाईन सेंटर मिळेल. त्यानंतर डाईंग सेंटर असेल का ज्यामुळे कलरमध्ये व्हेरिएशन येणार नाही. त्यानंतर वार्पिंग सेंटर असेल का ज्या वार्पिंग सेंटरमुळे हातमागाचं थोडं डिझाईन चेंज होणार आहे आणि जी कपड्याची सुबकता आहे ती अतिशय अशी सुंदर चांगली येणार आहे, कपड्यात सुधारणा होणार आहे. त्यानंतर ट्विस्टिंग सेंटर असेल का ज्यामुळे सिंगल धागा बेंगलोरवरनं आणायचा तो जरा स्वस्त पण पडणार आहे, म्हणजे विणकरांना आम्हाला स्वस्त भावात ते देता येणार आहे. तर ते ट्विस्टिंग युनिट या ठिकाणी असेल. त्यानंतर एक नॉटिंग मशीन असेल का त्याच्या माध्यमातनं जी पैठणीचे धागा म्हणजे एक धागा संपल्यानंतर दुसरा आपण लावतो, ती जोडणी असते, ते जोडणीचं मशीन या ठिकाणी येणार आहे की ज्या ठिकाणी पूर्ण एक दिवस जोडणीसाठी लागतो, परंतु त्या मशीनच्या माध्यमातून हार्डली 20 ते 25 मिनटामध्ये ती जोडणी होणार आहे. म्हणजे त्यातसुद्धा खूप वेळ वाचून आपली प्रॉडक्शन क्षमता या ठिकाणी वाढणार आहे. असं हे म्हणजे आगळं वेगळं असं असेल. त्यामुळे हे पैठणी उद्योगाला चालना मिळून नवीन नवीन उद्योजक या ठिकाणी येतील आणि ह्या व्यवसायाला एक वेगळी कलाटणी, म्हणजे एक हे हब जे म्हणतो ना, तसं एक मोठ्या प्रमाणातलं महाराष्ट्रातलं पैठणी हब या क्लस्टरमुळे या ठिकाणी उदयास येणार आहे.
मला हे सांगा का या माध्यमातून पैठणीमध्ये जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणावर बदल होणार आहे, त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर सुधारणा होणार आहे, परंतु या माध्यमातून जे विणकर आहे त्यांना काही उत्पादनामध्ये आणि ज्याला आपण आर्थिक सोर्स म्हणतो त्याच्यामध्ये काही वाढ होणार आहे का?
हां, 100%. कारण ज्या वेळेला आता त्यांना एक डिझाईन आज आहे ना, पारंपरिक डिझाईन चालू आहे, पण एकदा डिझाईन सेंटर त्यात निर्माण झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी म्हणजे वेगवेगळे डिझाईन आपल्याला त्या ठिकाणी तयार करून घेता येईल. त्याचे सॉफ्टवेअर असतील, म्हणजे सॉफ्टवेअरच्या माध्यमातून ज्या एखाद्या लेडीजनी साडी नेसल्यानंतर कशी दिसेल ती तयार होण्या, ते डिझाईन तयार झाल्यावर ते डायरेक्ट फोटोज आपण त्यांना दाखवू शकू आणि तशी ऑर्डर घेऊ का ही साडी कशी दिसेल. तर त्याच्यामुळे एक त्या साडीचं मोनोपॉली असेल, त्या डिझाईनचं मोनोपॉली असेल, त्या कारागिराला दोन पैसे जास्त मिळणार आहे.
तिच्या काळामध्ये आपण बघितलं तर गेल्या 2-3 महिन्यापासनं या मतदारसंघामध्ये विणकरांची नाव नोंदणी सुरू होती आणि ज्या माध्यमातून या विणकरांना मानधन शासनाकडून मिळणार आहे आणि अद्यापर्यंत गेली 2 महिन्यापासनं हे जे आहे नाव नोंदणी या मतदारसंघामध्ये सुरू होती. हजारो जे विणकर आहे त्यांच्या या ठिकाणी फॉर्म भरून घेतलेले आहे, मात्र अद्यापर्यंत त्याचं काही दिसत नाही. तर मला हे सांगा का अद्याप जे आहे ह्या लोकांचं काय स्टेटस आहे किंवा कशा पद्धतीने या लोकांना त्याचा फायदा मिळणार आहे?
महाराष्ट्र शासनाने 2023 ते 2028 ह्या पंचवार्षिकमध्ये हातमाग विणकरांसाठी पुरुषांना गणेशोत्सव भत्ता 10,000, महिलांना 15,000 असं द्यायचं एक नवीन स्कीम काढलेली आहे, योजना आहे. तर ही योजना सुरू झाली आहे, परंतु ह्या योजनेमध्ये काही अडचणी होत्या. म्हणजे फक्त केंद्राचे पहिचान कार्ड होते त्याच लोकांना ही योजना मिळाली आणि अनेकांकडे आयडेंटिटी कार्ड म्हणजे विणकर कार्ड नव्हते. तर त्यासाठी मग हे साहेबांच्या कानावर जेव्हा गेलं आणि तेव्हा मग त्यांनी वस्त्रोद्योग विभागाला संपर्क केला आणि त्यांनी एक 6 अधिकाऱ्यांची टीम इथे बोलवली आणि पूर्ण येवल्या तालुक्यात जेवढे विणकर आहेत त्यांचा सगळ्यांचा सर्वे केला, घर टू घर सर्वे केला, प्रत्येकाचा काम पाहून त्याचा फॉर्म भरून घेतला आणि इथे त्यांनी सगळे फॉर्म उपलब्ध करून दिले होते फ्री ऑफ कॉस्ट. इथे आपण सगळ्यांचे फॉर्म कलेक्ट केले, सगळ्यांचा सर्वे झाला आणि त्याचं आता GR सुद्धा निघाला आहे की ह्या सर्व विणकरांना आयडेंटिटी कार्ड आणि त्यांना उत्सव भत्ता हा प्रत्येकाला मिळावा. उत्सव भत्त्याबरोबरच 200 युनिट प्रत्येक विणकाराला जो 200 युनिट फ्री हे सुद्धा मिळणार आहे आणि रेशमामध्ये 15% केंद्र सरकार आणि 15% राज्य सरकार ही सुद्धा सवलत मिळणार आहे.
परंतु त्याचा फायदा जो आहे तो तर जे उत्पादक आहे त्यांना होणार आहे, त्याचा फायदा जो आहे विणकरांना होणार आहे का?
विणकरांनाच त्याचा फायदा होणार आहे. उत्पादकच विणकरच उत्पादक आहे आणि त्या जो पैठणी तयार करतो तो फक्त विणकरच नाही, त्याच्यासोबत काम करणारे रंगारी असतील का अगदी घरातले कांड्या भरणाऱ्या महिला असतील किंवा त्या पैठणीची संलग्न जेवढे लोक असतील त्या सर्वांना ते आयडेंटिटी कार्ड मिळणार आहे आणि ज्याच्याकडे आयडेंटिटी कार्ड असेल त्याला हा या उत्सवाचा या गणेशोत्सव भत्ता हा प्रत्येकाला मिळणार आहे.
मला हे सांगा, आधी नाव सांगा आपलं.
दत्तात्रय मुंगीकर.
दत्तात्रय मुंगीकर, आपण देखील या पैठणी क्लस्टरचे संचालक आहात. मला हे सांगा का येवल्या शहरातून किंवा तालुक्यातून आत्तापर्यंत किती विणकरांची नोंदणी झालेली आहे? आणि दुसरा भाग, माझा दुसरा प्रश्न असेल की आपण जर बघितलं तर सुरुवातीच्या काळामध्ये इथं काही पैठणीची दुकानं होती, परंतु आता जी आहे ही दुकानांची संख्या ही जवळपास 350 ते 400 पोहोचलेली आहे. तर ह्या पैठणी क्लस्टरवरती त्याचा काही परिणाम झालेला आहे किंवा या पैठणी केंद्राच्या माध्यमातून त्याचा काही बेनिफिट आहे का?
पहिला विषय आहे का बुवा विणकरांची जी नोंदणी केलेली आहे आत्तापर्यंत, म्हणजे आत्ता जे फॉर्म भरले गेले ते टोटली 12,300 फॉर्म भरले गेलेले आहे आणि ते मुंबईला वस्त्रोद्योग उद्योग विभागाकडं पूर्ण जमा झालेले आहे. त्यांची प्रोसिजर चालू आहे आणि आता ही आचारसंहिता संपल्यानंतर त्यांना प्रत्येक विणकरांना हे त्यांचे ओळखपत्र मिळणार आहे. आणि हा सर्वे फक्त येवल्यातच नाही झालेला आहे, हा येवला पूर्ण तालुकाभर झालेला आहे. येवल्यातले टोटली 85 खेड्यांमध्ये हा व्यवसाय चालू आहे. कुठं एखाद्या खेड्यात 10 लूम असतील, कुठं 5 असतील, कुठं 50 असतील, असा भाग आहे. आणि दुसरा विषय असा आहे का जो पैठणीच्या ज्या दुकानी झालेल्या आहे तर त्याचा पैठणी क्लस्टरवर तर परिणाम म्हणजे अर्थात पैठणी जो विणकर आहे का त्यालाच त्याचा फायदा झालेला आहे, कारण त्याची मागणी वाढलेली आहे पैठणीची आणि पैठणीची विक्री पण वाढलेली आहे. आणि दुकान जास्ती असल्या म्हणजे विक्री जास्ती होणार आणि विक्री दुकानीमध्ये सुद्धा आज लोकांना बराचसा रोजगार मिळालेला आहे तिथं. कारण एका दुकानी साधारण कमीत कमी कितीही कमी धरलं तर काही लोक दुकानीमध्ये 100-100 लोक कामाला आहे, परंतु काही कमीत कमी छोट्या दुकानीमध्ये म्हटलं तर 5 ते 10 लोक तर 100% असतातच. त्याच्यामुळे तो पण एक रोजगार उपलब्ध झालेला आहे या दुकानींमुळं. आणि आणखीन याच्यात भरभराट होऊ शकते चांगली. पैठणी क्लस्टर ज्यावेळेस चांगलं चालू झालं, लोकांना म्हणजे विणकरांना जेव्हा सुविधा मिळतील, आता प्रवीण भाऊंनी सांगितल्याप्रमाणे जर कधी विणकरांना वार्पिंगच्या बाबतीत जर काही विषय घेतला तर वार्पिंग व्यवस्थित बीम मिळाले, व्यवस्थित आयतं सगळं मिळालं तर त्यांचं प्रोडक्शन ऑलरेडी वाढणार आहे आणि ते प्रोडक्शन वाढल्यानंतर त्यांना अर्थात त्याचा इन्कम वाढणारच आहे.
म्हणजे मुंगीकर आहेत, यांनी हे जे आहे पैठणी क्लस्टरचे संचालक आहे आणि यांनी सांगितलं का संपूर्ण तालुक्यातून 12,600 फॉर्म जे आहे भरण्यात आलेले आहे आणि वस्त्र उद्योग विभागाकडे ते जे आहे सुपूर्द करण्यात आलेले आहे. त्याची प्रक्रिया सुरू आहे आणि आचारसंहिता संपल्यानंतर त्याच्यावरती अंमलबजावणी देखील होणार आहे. बघतो आहो का गेल्या 10 ते 15 वर्षापासून येवला किंवा शहर आणि त्याच्या परिसरामध्ये पैठणी दुकानांची संख्या वाढलेली आहे. तर निश्चित स्वरूपामध्ये ही संख्या जी वाढलेली आहे यामुळे नेमकं जे शहराचं चलन आहे ते फिरतं आहे आणि याचा काही परिणाम होतो आहे का?
निश्चितपणे 2004पर्यंत या ठिकाणी या येवला शहर आणि परिसरात फक्त 4 पैठणीची दुकानं होती. ज्यावेळेस माननीय नामदार भुजबळ साहेब या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व त्यांनी पहिल्यांदा केलं, त्यांची अशी गोष्ट लक्षात आली का एवढं हे पैठणीचं महावस्त्र या ठिकाणी तयार होतं, इथले कारागीर पिढ्यानपिढ्या हे काम करतात, तर यांना या गोष्टीला चालना मिळाली पाहिजे. मग त्यांनी काय केलं असेल तर पहिले तर त्यांनी पहिले मुंबई ते नाशिक, नाशिक ते येवला हा रस्ता चौपदरीकरण केला आणि बाजूचे पण रस्ते सगळे चांगले झाले. त्यामुळे झालं काय का मुंबईचा माणूस एका दिवसात या ठिकाणी येतो, आपला पैठणीचा माल खरेदी करतो आणि पुन्हा त्याच एका वन डेमध्ये तो मुंबईला जातो, वन डेमध्ये तो पुण्याला जातो. म्हणजे किती लांबून माणूस आला तर तो या ठिकाणी खरेदी करून जातो. तर ही गोष्ट त्यांनी हेरली होती. त्यामुळे काय झालं का खप वाढला. खप वाढला म्हणजे आज मितीला तुम्हाला सांगतो 400च्या वर दुकानं या ठिकाणी आहेत आणि सगळे चालतात. आणि त्यामुळे काय झालं का एका दुकानात समजा रोजगार बी निर्माण झाला. एका दुकानात किमान एक 5 ते 10 लेडीज असतात, जेंट्स कामगार असतात. तर याची जर संख्या पाहिली तर आज 4-5 हजार लोक त्याच्यावर आज त्यांचं कुटुंब चालतं. म्हणजे इतका रोजगार देखील या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्याबरोबर साहेबांनी खास करून पैठणी विणकरांसाठी आता विणकर महामंडळ देखील त्याला देखील मंजुरी घेतलेली आहे आणि आता त्याचंसुद्धा काम चालू होणार आहे. त्यामुळे येथील विणकरांना एक आर्थिक मदत त्याच्या माध्यमातून होणार आहे आणि हा व्यवसाय पुढे अजून पुढे पुढे हा वाढत जाणार आहे आणि नवनवीन मुलं असतील, मुली असतील, या व्यवसायात आता पुढे अजून मोठ्या प्रमाणात येणार आहे. आज जे चित्र आहे हे पुढच्या तुम्हाला 2-4 वर्षात असं सांगतो की याच्यापेक्षा डबलने होणार आहे. आज 12,300 लोकांचा सर्वे झाला, परंतु यापूर्वीचे आणखी काही म्हणजे 15,000च्या वर या ठिकाणी विणकर आहे, त्याची संख्या झपाट्याने ही 30,000 व्हायला आता वेळ लागणार नाही आणि हे येवला एक पैठणीचं हब या ठिकाणी होणार आहे.
सध्या येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे आणि त्यामुळे या मतदारसंघामध्ये नेमकं काय होईल, या ठिकाणी विणकर देखील आहे, सामाजिक कार्यकर्ते आहे. मला सांगा, यंदा येवल्याचं राजकीय समीकरण काय असेल?
येवल्याचं राजकारण समीकरण विकास पाहता विकासाकडे जायचे चिन्ह दिसत आहे. कारण 20 वर्षापासून भुजबळ साहेब येवला मतदारसंघात आमदार आहे. फक्त 2 वर्षाचा कालावधी जाता 18 वर्ष पूर्ण विकास झालेला आहे. 2018 साली साहेब जेलमध्ये असताना येवला शहराला पाण्याची खूप खूप टंचाई होती. त्यावेळेस जे दुसरे नेते त्यांनी काहीच पाहिलं नाही. साहेबांना जेलमधून पत्र लिहायला लागलं मुख्यमंत्र्याला व येवला तालुक्यासाठी पाणी सोडा. त्यावेळेस पाणी सुटलं आणि 15 दिवसानंतर येवल्या शहराला पाणी मिळालं. जर हे जे नेते जर काहीच करत नसतील तर शेवट गावातले लोकांना विकासाकडे लक्ष द्या. विकास जे पुरुष आहे भुजबळ साहेब यांना लोक जास्त हे करतील.
मला हे सांगा का येवला शहर आणि तालुक्यामध्ये काय काय विकास कामं झाली आहेत?
सर, कोटमगावचं देवीचं मंदिर आज तिथं जो विकास झालेला आहे आणि इथून पुढं बी विकास तिथं होणार आहे. जे 80 कोटी रुपये मंजूर केलेले आहे साहेबांनी, तिथं मोठमोठे जे पाण्याचा जो आपला तलाव आहे तिथं सुशोभीकरण, लॉन्स मोठे मोठे तिथं राहायला सोय होणार आहे. बाहेरगावून जे भक्त येतात त्यांच्यासाठी राहायला आज पण तिथं सोय इतकी मोठ भारी सोय नाशिक जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रात सुद्धा नाही आहे. जे 200 रुपयात जी खोली भेटती राहण्यासाठी, हे त्या आजपर्यंत लग्नाचे सगळे लोक ज्याच्या घरी लग्न आहे ते कोटमगावच्याच खोल्या बुक करतात, म्हणजे लोकांची सोय झालेली आहे.
ते येणाऱ्या काळामध्ये भुजबळ साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी पैठणी विकास मंडळ जे आहे ते तयार होणार आहे आणि त्या माध्यमातून निश्चित स्वरूपामध्ये या विणकरांना आणि उत्पादकांना मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे आणि त्यातूनच या शहराच्या चलनाला, उद्योगाला आणि त्याचबरोबर व्यवसायाला आणि त्याचबरोबर लोकांच्या हाताला काम मिळणार आहे, अशी या ठिकाणी यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. न्यूज loktantra 18साठी अय्यूब शहा.